काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. भाऊसाहेबांना एके दिवशी एक विचित्र स्वप्न पडलं. एक दुष्ट माणूस स्वप्नात आला आणि म्हणाला, भाऊसाहेब, मी तुमच्यावर मूठ मारण्यासाठी आलो आहे. त्यावेळच्या जमान्यात असले जादूटोणा, चेटूक इत्यादी प्रकार चालत असत. आता आपण त्याला अंधश्रद्धा वगैरे नावे दिली आहेत. त्याचा खरे खोटेपणा आपल्याला कळू शकत नाही, परंतु तो एक वाईट व भीतीदायक प्रकार असावा. पण मुद्दा तो नाही, तर असं कोणीतरी स्वप्नात म्हटल्यावर आपली साहजिकच घाबरट होईल. घामाघूम होऊन आपण जागे होऊ. कदाचित झोपेतच ओरडून शेजारच्यालाही घाबरवून टाकू आणि जागं झाल्यावर सगळं सांगून आपल्या ओरडण्याचं, घाबरण्याचं समर्थनही करू. पण यापैकी काहीच भाऊसाहेबांच्या बाबतीत घडलं नाही. स्वप्नातच शांतपणे ते त्या माणसाला म्हणाले, मार, पण महाराजांना विचारून मार. यात केवढा तरी अर्थ भरलेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे श्री महाराजांच्या कृपाछत्राखाली ते इतके निर्धास्त होते की मूठ मारण्यासारखं संकट आपल्यावर आलंय अशी भीती त्यांच्या मनात उद्भवलीच नाही. ते शांत राहिले. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःच आपला बचाव करण्याचा किंवा त्याच्यावर आक्रमण करण्याचा विचारही त्यांच्या मनात आला नाही. त्याला खुशाल मार म्हणून सांगून मोकळे झाले. पण त्यासाठी आवश्यक गोष्ट मात्र त्याला सांगायला विसरले नाहीत. आपल्या बाबतीत सर्व गोष्टी श्री महाराजांना विचारूनच व्हाव्यात हे मनात इतकं पक्कं ठसलं होतं की त्यालाही त्यांनी महाराजांना विचारून मार असं स्पष्ट सांगितलं. पूर्वी तात्यासाहेबांच्या लग्नाच्या वेळी गोखले मंडळींना महाराज उठल्याखेरीज लग्न लागणार नाही म्हणताना जो कणखरपणा भाऊसाहेबांनी दाखविला होता तशाच प्रकारचा कणखरपणा इतक्या वर्षांनीही भाऊसाहेबांनी दाखविला. असो. पूज्य बाबा बेलसरे भाऊसाहेबांना दुपारी दासबोध वाचून दाखवत असत. त्यात त्रिविध तापांचे वर्णन आले आणि प्रपंचात हे त्रिविध ताप प्रापंचिकाला त्रास देतात असं समर्थांचं प्रतिपादन ऐकल्यावर भाऊसाहेब बाबांना म्हणाले, पुरे करा पोथी. प्रपंचात असे त्रिविध ताप असतात असा माझा अनुभव नाही. एकीकडे समर्थांसारखा प्रतिपादक म्हणतो आहे की प्रपंचात त्रिविध ताप आहेत आणि 60 वर्षांचा प्रपंचाचा सर्व तऱ्हेचा अनुभव घेतलेले आपले आदर्श भाऊसाहेब म्हणतात की माझा अनुभव तसा नाही. बाबांना कळेना यातले खरे काय? साहजिकच त्यांनी पेटीवर श्रीमहाराजांना त्या संबंधात विचारले. त्यावर श्रीमहाराज म्हणाले, दोघांचेही म्हणणे खरे आहे. समर्थ सामान्य माणसाच्या प्रपंचाबद्दल सांगतायत ते खरे आहेच, परंतु भाऊसाहेब म्हणतात तेही खरे आहे. कारण भाऊसाहेबांच्या प्रपंचाची जबाबदारी मी घेतली असल्याने त्यांना ते प्रपंचाचे ताप झाले नाहीत, त्यांचे ते ताप माझ्याकडे लागले आहेत. श्रीमहाराजांनी पुन्हा एकदा भाऊसाहेबांच्या प्रपंचाचा भार घेतल्याचे जाहीर केले आणि त्याचा परिणाम म्हणून भाऊसाहेबांना विविध ताप भोगायला लागले नसल्याचीही ग्वाही दिली. आपल्यालासुद्धा श्रीमहाराज म्हणतायत की तुमच्या प्रपंचाचा भार माझ्यावर सोपवा, पण आपलीच तयारी नाही. कारण आपल्याला त्याची हौस आहे. कर्तेपण सोडायला आपण तयार नाहीत, पण त्याबरोबर येणारे भोगाचे भोक्तृत्व घ्यायला मात्र आपल्याला नको असते. याही बाबतीत कसे वागावे याचा आदर्श भाऊसाहेबांनी घालून दिला. असो. साधकहो, प्रसंगी असे कणखर असलेले परमपूज्य भाऊसाहेब पाषाणहृदयी नव्हते. त्यांचं हृदय प्रसंगी अति कोमल होत असे. असाच आपल्या कुटुंबावर असलेल्या सहज प्रेमाचा प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.